भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे आर पंढरे फूड्स वयुडे रोड गांधीनगर संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस ज्यावेळेस दिवा विजायला लागतो त्यावेळेस हो। जास्त फळफडतो आणि विजणारा दिवा जास्त आता फळफडताना दिसतो आहे पण तो विजणारच आहे कारण त्यातलं तेल संपलेलं आहे या सरकारचं तेल संपलेलं आहे आता कारण तिजोरी साफ झालेली आहे कोरडे जे आर काढून लोकांना मूर्ख बनवण्याचा नवीन धंदा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे माझ्या माहितीप्रमाणे कालच तीस हजार तीस हजार कोटीचं ओवरडॉट सरकारने काढलं म्हणजे कर्ज काढून लग्न करा आणि घराला बरबाद करा असा एक नवीन फंडा सरकारचा दिसतो आहे जे जे आर मागच्या एक दोन महिन्याभरामध्ये काढले गेले त्याची संख्या ही जवळपास साडेतीनशे आहे आणि एक लाख चौवेचाळीस हजार कोटी रुपये यासाठी खर्च होणार आहे प्रत्येक मंत्रालयामध्ये मंत्र्यामध्ये तिजोरी सफाईदारपणे साफ करण्याची स्पर्धा चाललेली आहे जे मिळेल ते लुटा असं सगळं राज्यात चाललेलं आहे आणि म्हणून हे जे आता जे आर काढले धनगरांचा जे आर त्यासाठी ओबीसी दुखावला गेला तो मंत्रालयामध्ये उड्या मारतोय त्याला मुख्यमंत्र्यांना भेटायला वेळ नाही अरे एवढं दुर्दैव आहे तो उपेक्षित समाजाच्या आमदारांना तीन दिवसापासून मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करून वेळ मिळत असेल तर हे राज्यकर्ते कोणत्या लायकीचे आहेत खरं म्हणजे लायकी हा शब्द फार कमी असं म्हणतो मी बोचक वापरलेला आहे ह्यापेक्षा अधिक बोचरे शब्द वापरता येतील एवढी यांची पातळी घसरलेली आहे केवळ लाडकी बहीणचा विषय घेऊन रॅम्प लावून इव्हेंटवर हे तिघांचं नाच्याचं सरकार झालेलं आहे सरकारी पैशाच्या तिजोरीतून इव्हेंट माघारायचं आणि इव्हेंटमध्ये मा जाऊन विचारायचं की भाई, तुम्हाला पैसे माझी बहिणा तुमच्या खात्यात माझी लाडकी बहीण तुझ्या खात्यात पैसे पडले काय पैसे गोळा झाले काय असं मुख्यमंत्री विचारतात आता लाज वाटायला पाहिजे आम्हाला राज्यकर्ते म्हणून तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ते माझी बहिणा तू सुरक्षित आहेस का माझी बहीण सुरक्षित आहे का माझी ताई सुरक्षित आहेस का तू हे विचारलं असतं तर अधिक फायद्याचं झालं असतं आणि सगळं राज्याला विकून कर्जबाजारी करून शेवटची घरघर लागलेल्या सरकारला वाचण्याचा शेवटचा प्रयत्न आहे असं मी मानतो मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे हा निर्णय कुठंतरी राजकीय असं वाटतं ते तर आमचीच मागणी होती राज्यामध्ये कोणी मागणी केली होती आमच्या सरकारने मागणी केली प्रस्ताव कुठे कोणी पाठवला होता निवडणुकीच्या तोंडावर निर्णय झाला आतापर्यंत मराठी भाषा मराठी माणूस हे आठवलं नव्हतं हो गुजराती जोडीला मराठी माणसाची लुटच दिसत होती ते व्यापारी असू देत की राज्यकर्ते असू देत महाराष्ट्र लुटून महाराष्ट्राचा स्वाभिमान घाण ठेवून सगळे उद्योग पळवले गेलेत सगळ्या संस्था पळवल्या गेल्या रोजगार पळवला गेला आणि महाराष्ट्र सतार करून ठेवलं ज्याला म्हणजे आ, जी बंजर जमीन म्हणते तशी बंजर जमीन महाराष्ट्राची करून ठेवली एवढे नालायक करप चोर डाकू लुटेरे यापेक्षा अधिक या भयावह सरकार महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही तीस टक्क्यापर्यंत कमिशन कमिशन खोरीची पण हत झाली तीस टक्क्याच्या वर कमिशन खात आहे आणि महाराष्ट्र लुटून बर्बाद करण्याचं काम सुरू आहे